रात्रीतून भाग्य चमकवण्याचे 10 कामे. 1. गायीला गूळ खाऊ घातल्याने. 2. सकाळी आपल्या हातांना पाहिल्याने. 3. शुक्रवारीच्या दिवशी घरी चप्पल आणि बुटे खरेदी करून आणल्याने. 4. रात्रीच्या समयी घरात कापूर जाळल्याने. 5. तुळशीला तुपाचा दिवा जाळल्याने. 6. घरात शंख ठेवल्याने. 7. दक्षिण दिशेकडे डोके करून झोपल्याने. 8. झोपण्याच्या आधी स्वयंपाकघर साफ करून झोपल्याने. 9. गाईला पिठाचे चुरमा म्हणजेच गूळ आणि चपातीचा मलिदा करून देण्याने. 10. महालक्ष्मीची पूजा शुक्रवारी अननसचे फळ दिल्याने. कर्म कसं बिघडतं? 10 वाईट कामे. 1. दुसऱ्याचे कपडे मागून घातल्याने. 2. आपले नखे चावल्याने. दक्षिण दिशेकडे तोंड करून जेवल्याने. 4. मंगळ आणि शनिवारी च्या दिवशी केस कापल्याने. जेवल्यानंतर ताटलीत हात धुतल्याने. भोजन केल्यानंतर त्याची निंदा आणि त्याच्या कमतरता काढल्याने. दक्षिण दिशेकडे पाय करून झोपल्याने. केस कापल्यानंतर आंघोळ न करणे. बिना आंघोळ केले चंदनचा टिळा लावल्याने. घरात रात्री वस्त्र धुवून रात्री सुकायला बाहेर टाकल्याने. समस्त दोषनाशक. कुत्र्याला भोजन करवल्याने सदैव दुर्घटना असे वाचवले जातो. 2. चिमण्यांना दाना पाणी घातल्याने दरिद्रता नाही येत नाही. 3. माशांना दाना खायला दिल्याने क्लेशापासून बचाव होतो. गाईला भोजन करवल्याने सदैव संतुष्टता आणि सुखी राहता. 5. धर्मस्थली आणि सार्वजनिक स्थलावर पाण्याची व्यवस्था केल्याने कधीच अशांतता राहत नाही. कावळ्यांना भाकरी चपाती घातल्याने पितृदोषाने मुक्ती मिळते. सुख शांती आणि तरक्कीसाठी बारीक परंतु महत्त्वाची कामे. शनिवारच्या दिवशी एक नियम जरूर बनवा. मीठ आणि तुरटी मिश्रित पाण्याने फरशी पुसून घ्या. शनिवारच्या दिवशी वांग, काळं चणे, काळे फुटाणे, काळी उडदाची डाळ, तिळाचे लाडू, गुलाबजामुन, मोहरीच्या तेलात तळून फ्राय केलेले गुलाबजामुन, गुलगुले, पुरी इत्यादी सामान चीजे वस्तू आपल्या जेवणात सामील करावे. जर संभव असेल तर शनिवारी शनीच्या मंदिरात जावे आणि 4 पीपल वृक्षाला शनिवारच्या दिवशी दिवा लावावा आणि 7 परिक्रमा कराव्यात. 5. शनिवार संबंधीची जुका वस्तूंचा शनिसंबंधी वस्तूंचं दान शिवलिंगावर, शनी मंदिरात किंवा कोणाला तरी गरजू व्यक्तीला करावे. घरात तुटलेले फुटलेले सामान असेल तर ते शनिवारच्या दिवशी बाहेर काढावे. नंदीला उडीद आणि गूळ आणि कुत्र्याला अशी रोटी खाऊ घालावी. माहिती आवडली, शनिवारच्या दिवशी ही सगळी कामं करावीत. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा इन्स्टावर आणि ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. हे सगळं फ्री आहे. काळ्या मुंग्यांना शनिवारच्या दिवशी पीठ भाजून गव्हाचे, त्यामध्ये गूळ किंवा साखर मिश्र करून तूप घालून त्याच्यामध्ये हे काळ्या मुंग्यांच्या ठिकाणी द्यावे. असे केल्याने अडचणी दूर होतात आणि अर्ध्यापेक्षा जास्त दुःख आणि त्रास दूर होतात. माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओ शेअर नक्की करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.